ते कुठेतरी म्हणतात की शाबाश, तू चांगलं काम केलं. यांनी कुठेही त्यांचे कान काही पकडलेले नाही. आजपर्यंत ज्या ज्या मोठ्या नेत्यांवर ते बोललेले आहेत, खालच्या लेवलला जाऊन बोललेले आहेत, खालच्या लेवलचे स्टेटमेंट झालेले आहेत, कमरेच्या खालचेच त्या पद्धतीने त्या ठिकाणी ते बोलतात आणि कुठे ना कुठे ते योग्य अशी समज ही दिली पाहिजे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
असून ते गरळ ओकतात असं नाही. तुम्ही जर बघितलं आत्तापर्यंत त्यांचे जे कुठले स्टेटमेंट झाले ते खालच्या लेवलचे स्टेटमेंट झालेले आहेत, कमरेच्या खालचेच त्या पद्धतीने त्या ठिकाणी ते बोलतात. आणि दुर्दैव असं की ते जेव्हा बोलतात तेव्हा कुठंतरी त्यांना त्यांच्या नेत्यांचं हा पाठिंबा आहे असं आपल्याला जाणवतं. आजपर्यंत ज्या ज्या मोठ्या नेत्यांवर ते बोललेले आहेत, खालच्या लेवलला जाऊन बोललेले आहेत, तेव्हा तेव्हा तिथं असणारे त्यांचे जे नेते देवेंद्र फडणवीस साहेब यांनी कुठेही त्यांचे कान काही पकडलेले नाहीत. म्हणून कुठेतरी त्यांचा अहंकार पडळकरांचा हा वाढलेला आहे. Jayant Patil साहेबांबद्दल जे काय ते बोलले, त्यांच्या परिवारावर जे काय बोलले, आईवडिलांवर जो काही त्यांनी तिथं वक्तव्याच्या माध्यमातून आघात केला, त्याचा निषेध आम्ही सर्वजण करतो. आणि कुठं ना कुठे ते योग्य अशी समज ही दिली पाहिजे. थातूर मातूर बोलून बघतो करतो असं वेगळा अर्थ हे असं करून होत नसतं. देवेंद्र फडणवीस साहेबांनी काल कुठंतरी त्यांच्याबद्दल बोलले की असं बोललं गेलं नाही, पण ज्या पद्धतीने ते बोलले ते बघितल्यानंतर कुठंतरी असं वाटतं की अप्रत्यक्षपणे ते कुठेतरी म्हणतात की शाबाश, तू चांगलं काम केलं, अजून मोठ्या प्रमाणात असंच काहीतरी करत राहा, असा एक कुठेतरी संदेश गेला. कान जेव्हा पकडलं जातं तेव्हा असंच बोललं पाहिजे, अजिबात असं काही गोष्टी खपून घेतल्या जाणार नाही, असं कधीच होणार नाही आणि झालं तर आम्ही कडक कारवाई करू, असं स्टेटमेंट हे या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या तोंडून लोकांना अपेक्षित होतं, ते काल आलं नाही, हे दुर्दैव आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.